झाला पाहिजे. कारण थंडी वाजायच्या आत घरी पोचलं पाहिजे. सुटला गड क्रमांक या मैदानातला 46 सुटला आणि 46 मध्ये लढत चालू झाली. कोण होतोय सेमीसाठी पात्र? सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत पाहायला मिळते. सुंदर अशी गाडी पळते आणि सिंगमचा निर्विवाद वर्चस्व. वळवा 47 वळवा. हा गड क्रमांक 46चा निकाल, 46चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी काळबाय प्रसन्न सई कमलेश फडतरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळा.